नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत हळदी कुंकासाठी बायका जमलेल्या असतात आणि मग बायका विचारू लागतात की ईश्वरी कुठे आहे, जिचं हळदी कुंकू तिथं दिसतच नाही. मामी लगेच टॉन्ट मारायला सुरुवात करते की बाईला एवढे दागिने, एवढ्या साड्या भरगच्च कधी पाहिलेलं नाही, एवढं दागिने पाहून तिला वेळ लागत असेल साडी वगैरे घालायला, आवरायला, असं सगळ्यांसमोर टॉन्ट मारून बोलत असते. इकडे ईश्वरी छान प्रकारे तयार होत असते. ती साडी तिला प्रेमाने अर्णवने दिली म्हटल्यानंतर तिला जास्तच आनंद होत आहे. त्यातली त्यात अर्णवच्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी तिने ती साडी घातलेली आहे. त्यामुळे तुमचा मान मी राखणार, तुमची जी काही इच्छा आहे ती मी पूर्ण करणार, असं त्या फोटोकडे पाहून ती बोलत असते. अर्णवचा जो काही गैरसमज झालेला आहे तोही लवकरात लवकरच दूर करायला हवा, म्हणजे त्याचं मन जिंकता येईल अशी इथे ईश्वरीच्या मनात इच्छा निर्माण झालेली असते. आणि खाली बायका बोलत असतात की जिचा हळदी कुंकू आहे ती आली नाही, असं तसं. तर इथे सगळेजण म्हणू लागतात की बघा ना, आपल्या वेळेला आपल्याला पण वेळच तर लागायचा ना असं तयार व्हायला, नवी नवरी आहे म्हटल्यावर थोडासा वेळ घेणारच. मग इथे वल्लवी म्हणू लागते, नवी म्हणजे काय, आपण काय म्हातारं झालो आहे, आपल्याला वेळ लागतोय. वल्लवी म्हणत असते, मी काय म्हातारे होणार नाही बी. मामा हसू लागतात, अरे हे बघ, तुझी आई कितीही म्हातारी झाली तरी ती 16च वर्षाची राहणार, भलेही मी म्हातारा का होईना. तर वल्लवी इथे हसू लागते आणि म्हणू लागते, गप्प बसा हो, काही पण काय बोलताय. चांगली चेष्टा मस्करी इथे होत असते आणि मामाही वल्लवी मामीला छान प्रकारे चिडवत असतात. त्यातच ईश्वरी येताना मामाला दिसू लागते. मामा म्हणतात, हे बघा आलीच आपली ईश्वरी. ईश्वरी खाली येत असते, त्यातच तिकडनं नम्रताही येते. नम्रताला पाहून आकाश चटकन उठतो आणि तिच्याकडे जाऊन तिच्याशी बोलायला जातो. इकडे अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे असतं. ईश्वरीला पाहिल्यानंतर त्याला एक झलक का होईना इथे त्याला त्याच्या आईची आठवण येऊ लागते आणि मग इथे नम्रता तिला भेटायला घट्ट मिठी मारायला पुढे जाते आणि ही साडी किती सुंदर दिसते असं म्हणू लागते. तर ईश्वरी म्हणते, ही साडी माझ्या सासूबाईंची आहे, त्यांनी माझ्यासाठी ठेवली होती, त्यांची इच्छा म्हणून मी ही साडी घातली आहे असं म्हणू लागते. आणि खरंच तू खूप सुंदर दिसते म्हणून सगळेजण तिला छान बोलत असतात. आईची साडी घातली आहे म्हणून आणखी छान दिसते असं अंजलीही म्हणू लागते. मग सगळेजण तिचं कौतुक कोड करू लागतात. चला मग हळदी कुंकाला वेळ होत आहे असं म्हणत लगेचच बायका ईश्वरीला बोलवू लागतात, खूपच वेळ घेतला हां तू. तर ती म्हणते, हो सॉरी हं, मी वेळ घेतला. पहिले अर्णव सगळ्यांना मग तिळाचे लाडू वाटू लागतो, सगळ्या बायकांना वाटतो, सगळ्यांना वाटतो. ईश्वरी हात पुढे करून उभे असते, तिला द्यायला तो तयार नसतो. तर ती म्हणते, बायकोलाही द्या. तर मामा म्हणू लागतात, बघ बरं, बायकोला दिल्यानंतर तुला आयुष्यभर तिच्याशी गोड बोलावं लागेल. तर तो म्हणतो, बोलेल.
आणि आयुष्यभर तिच्याशी गोड बोलेल, तिला अजिबात सोडणार नाही असे म्हणून टॉन्ट मारत असतो. वल्लवी ह्या दोघांचं प्रेम पाहून मात्र संतापते. लवकरात लवकर या दोघांमध्ये काही ना काही भांडणं लावायलाच हवी असं तिच्या मनातली मनात प्लॅन चालू असतो. सगळेजण इकडे थट्टा मस्करी ईश्वरी आणि अर्णवची करत असतात, हसत असतात आणि बायकांना मग आपली ईश्वरी हळदी कुंकू द्यायला पुढे जाते. एक एक बाईला हळदी कुंकू देऊ लागते. सगळेजण तिचं कोड कौतुक करू लागतात. खरंच साडी पण खूप सुंदर दिसतीये, दागिने पण खूप छान आहे, तुमच्या दोघांची जोडी मेड फॉर इच अदर आहे असं छान कॉम्प्लिमेंट देतच असतात देत. आणि इकडे बघता बघता तिची नजर राकेशकडे पडते. राकेश तिच्याकडे बघत असतो. त्याच्या हातात त्या रेवड्या असतात. त्या रेवड्या लवकरात लवकर ईश्वरीला खाऊ घालायला हव्या असं त्याच्या मनातल्या मनात विचार चालू असतो. इकडे आकाशना सारखा नम्रताकडे पाहत असतो. वल्लवीचं त्या दोघांकडे लक्ष असतं. हे मुलगा बहुतेक तिच्या प्रेमात पडत चाललाय म्हणून सारखं तिच्या मागे घिरट्या घालतोय हे वल्लवीच्या लक्षात येतो. लवकरात लवकर यांनाही वेगळंच करायला हवं असं तिच्या मनात आता नवीन संकट आलेलं आहे. इथे ईश्वरी सगळ्यांना हळदी कुंकू देत असताना राकेश तिच्याकडे घाण नजरेने पाहत असतो. हे तिला जाणवतं. ती त्याच्याकडे पाहते मोठी डोळे करून आणि पुढे निघून जाते. मामीला हळदी कुंकू द्यायला इथे ईश्वरी पुढे जाते तर वल्लवी हळदी कुंकू घ्यायला नकार देते. मामी नकार देते म्हटल्यानंतर ईश्वरी पुढे निघून जाते. ती फळं आणायला बायकांना खाऊ घालायला किचनकडे जाते. तिच्या मागे मागे लगेच राकेश जातो आणि तिला म्हणतो, हे बघ तुझ्यासाठी काय आणले मी, आपल्या दोघांची पहिली संक्रांत आहे ना. तर ती म्हणते, दूर राहायचं नाहीतर तुझं मी कामच काढेल, तुला काय वाटतं एवढा सहजासहजी तुम्हाला आडवा जाशील. इकडे मात्र ज्या वेळेला सगळा कार्यक्रम संपतो, नम्रता घरी जायला निघते तर नम्रता बाहेर आलेली असते. तर नम्रताला सोडवायला आकाश येतो रिक्षा स्टॉपपर्यंत. तर तिच्याशी बोलता बोलता म्हणतो, बघ ना अर्णव आणि ईश्वरी नेहमी भांडत असतात पण त्यांची जोडी किती कमाल आहे, तशीच आपल्या जोडीलाही काहीतरी नाव द्यायलाच हवं ना. तर ती म्हणते, म्हणजे काय, आपण पण फ्रेंड्सच आहोत पण आपल्या नात्याला आपण काय नाव द्यायचं असं विचारल्यानंतर नम्रता म्हणते, काहीही काय बोलताय, निघते मी असं म्हणून ती निघायला निघते. तर आकाश म्हणतो, उद्या पतंग उडवायला तू माझ्यासोबत येशील का? तर ती म्हणते, हो येईल मी तुमच्याकडे नक्की असं म्हणून ती निघून जाते. घरामध्ये हळदी कुंकाचा समारंभ खूप छान झाला असं मामा म्हणू लागतात. इथे ईश्वरीचं अर्णवचं सगळेजण भरभरून कौतुक पण करतात. आणि आकाश तितक्यात बाहेर नाही येतो तर वल्लवी विचारू लागते कुठे गेला होता, तर तो म्हणतो की मी बाहेर गेलो होतो नम्रताला रिक्षात बसवायला. त्या सगळेजण चिडवू लागतात, हल्ली तू नम्रताच्या मागे मागे फार करत असतो बरं असं म्हणत त्याला असं खुणवू लागतात. तर तो म्हणतो, काहीही काय बोलताय, फक्त ते तिला सोडवायला गेलो होतो, बाकी काय नाही. वल्लवीला मात्र आता टेन्शन वाढत चालले, हा मुलगा जास्तच तिच्यात इन्व्हॉल्व्ह होत आहे हे तिच्या लक्षात येत आहे. लवकरात लवकर त्यांची गट्टी मोडायलाच हवी.
आणि अंजली ईश्वरीचा हात पकडून म्हणते, मला तुझ्याकडे पाहून आज आपल्या आईची आठवण येते, किती सुंदर दिसते तू, फक्त आईसारखी दिसते, असं म्हणत तिचं कौतुक करत असतो. अर्णवला ती विचारते तर अर्णव हा म्हणतो मला महत्त्वाचं काम आहे असं म्हणून तिथून निघून जातो. इथे रेवडी देण्यासाठी राकेश त्या हातातला बॉक्स घेऊन आलेला असतो. बळजबरी त्या ईश्वरीला रेवड्या देऊ करतो देऊ करतो. सगळेजण त्याच्याकडे पाहत असतात. मग सगळेजण म्हणू लागतात की नुसती रेवडीच तर आहे ना, घे ना गं बाळा, असं म्हटल्यानंतर इथे मामा नाही म्हणत असतात पण अंजली घ्यायला सांगत असते. आकाश पण म्हणतो नुसतं तिळच तर आहे, खायला काय हरकत आहे, खा खा म्हणून तो हट्ट करत असतो. मग सगळेजण त्याच्या स्वरामध्ये स्वर लावतात आणि इथे खाऊ की नको हा असा प्रश्न खरं तर ईश्वरीला पडला आहे. त्याच्या हातून काही खाणं म्हणजे संकट ओढवणं अशीच गोष्ट आहे. ती खायला तयार नसते पण जबरदस्ती केल्यामुळे तिला ती रेवडी खावी लागते आणि त्याच्यामध्ये गुंगीचं औषध टाकलेलं आहे हे त्याला माहिती आहे पण बाकी कुणालाही माहीत नाही. सगळ्यांच्या हट्टाखातर आता ती रेवडी तोंडात तर ईश्वरीने टाकली पण तिला फार भीती वाटते, तिने तोंडातच धरून ठेवलेली असते आणि तिथेच आपलं सिरियल संपतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला हे पाहायला मिळणार. एवढा वेळ होऊनही तिला काहीच झालेलं नाही. पाहिल्यानंतर राकेशचा संताप होतो की असं कसं होऊ शकतं. तर तो त्याच्या रूममध्ये जातो तर त्याला त्याच्या याच्यातलं बॉक्समधलं रेवड्या दिसेना. तिला विचारल्यानंतर अंजली सांगू लागते की तुमच्या रेवड्यांना फार मुंगे लागले होते, मग मी ते फेकून दिलं ते बॉक्स आणि दुसरं बॉक्स तुम्ही आणलेलं होतं आणि मी ते तिथे ठेवलं. म्हणजे अंजलीच्या हुशारीमुळे म्हणा किंवा भोळ्यापणामुळे आता इथे ईश्वरी वाचलेली आहे आणि पुढील भागामध्ये आपल्याला हेही पाहायला मिळेल की कसा राकेश तोंडावर आपटतो. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.